आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा ताहाराबाद रस्त्यावर औंदाणे शिवारात इर्टिका कार आणि ट्रॅक्टरचा भीषण अपघात झाला असून या अपघातामध्ये इर्टिकाचा अक्षरशः चक्काचूर झालाय. इर्टिका गाडीमध्ये चालकाव्यतिरिक्त कोणीही प्रवासी नसल्यानं मोठी जीवितहानी टळली असून एअरबॅग ओपन झाल्यामुळे चालकाला किरकोळ दुखापत झाली आहे. सोमवारी रात्री सुमारे 11 वाजेच्या सुमारास हा अपघात घडला असून ट्रॅक्टरच्या ट्रॉलीमध्ये असलेल्या कांदा रस्त्यावर पसरल्यानं 2 तास वाहतूक ठप्प झाली होती. दरम्यान अपघातातील इर्टिका कार वीरगाव येथील असल्याचं समजतंय. कांद्यांनी भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला रिफ्लेक्टर नसल्यानं कार चालकाला आपल्या समोर ट्रॅक्टर असल्याचा अंदाज आला नाही, त्यामुळेच हा अपघात घडल्याचं बोललं जात आहे. मागच्या आठवड्यात असाच अपघात हॉटेल दुर्गाजवळ झाला होता आणि त्या अपघातातही योगायोगानं कांद्याचे वाहन होते आणि अपघातानंतर रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कांद्याचं नुकसान झालं होतं आणि कालही असाच अपघात झाल्यानं रस्त्यावर कांदे विखुरले गेले होते. आधीच मार्केट समिती बंद आहे, त्यात कुठेतरी खाजगी ठिकाणी कांदे विक्रीसाठी नेत असताना सदरचे अपघात झाले आहे. बागलाण वृत्तांतासाठी संतोष जाधव.